नंतर काय कारवाई करते का नाही करत, हे काही स्वस्त प्रशासन सांगायचं. फडणवीस साहेबांना तिकडे मस्त मंत्रालयात आता स्कॅन केल्याशिवाय तुम्हाला प्रवेश होत नाही आणि सांगतोय काय नाही, ते गावातल्या गावात तक्रारी निपटा करा. कलेक्टरची तक्रार कलेक्टरकडेच निपटली पाहिजे. आणि तुम्ही इकडे फोन करून सांगायचं, तुमच्या माणसाने इकडे फोन करून सांगायचं, त्यांनी तक्रारी वाढवायच्या. अरे याचा फरक एकट्या बच्चू कडूवर पडत नाही. एका अधिकाऱ्याला तुम्ही जेव्हा एखादा कायदा तोडायला लावता तर त्याचा परिणाम जनसामान्यावर पडतं. हे कधी शिकणार आमचे राज्यकर्ते? शिकले पाहिजे का? जेव्हा मी एक चुकीचं काम करायला सांगतोय, 13/5ची ऑर्डर एक महिन्यानं जर बाहेर निघत असेल तर याच्यासारखं आधी काय तुम्ही कशी गुंडेशाही झुंडशाही सुरू आहे. प्रभू रामचंद्राचा हा आदर्श मला वाटतं भाजपच्या काही लोकांना घेणं फार महत्त्वाचं आहे. अखेर ह्या आदर प्रभू रामचंद्राचं व्यक्तिमत्व हे त्यागातून उभं राहिलेलं आहे, त्यांच्या त्यागाच्या भूमिकेतून उभं राहिलेलं आहे. निव्वळ रामाचा फोटो मंदिर बांधल्यानं भक्त होत नाही, तर त्याच्या विचाराचं खऱ्या अर्थानं आम्ही पुरुषकर्ते झालो पाहिजे. आणि तो जर तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रभू रामचंद्राचा तो धनुष्यबाण तुमच्या आता ह्याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही. काही प्रयत्न आणि आमच्यावर झालेला अन्याय आता जर कारवाई झाली नाही तर विभागीय निबंधकालय आम्हाला हे पाहावं लागेल, त्याला विचारावं लागेल, त्याला अँटी करप्शनमध्ये द्यावं लागेल. कारण आणि तो अँटी करप्शनमध्ये सापडलेला आहे विभागीय निबंधक, तो एका मंत्र्याचा नातेवाईक आहे, तो नागपूरचाच रहिवासी आहे. आणि मग नातं गोतं सांभाळून जर आमचा अधिकारी काम करतं तर मग संविधान राहिलं कुठं, कायदा कुठं राहिला? गेला तो कायदा चुलीत, काही संबंध नाही आहे. आज बच्चू कडूवर ही तलवार उपसली, उद्या ती जनसामान्यावरच चालेल ना. मोगलाई अशीच वाढली आणि छत्रपतीने ते तलवार थांबवली. आम्ही त्याचे भक्त आहोत. खबरदार जर अशा पद्धतीचं ह्याच्यानंतर जर कोणी काही केलं तर परिणाम फोन करणाऱ्यापासून आणि फोन ऐकणाऱ्यावरही झाल्याशिवाय राहणार नाही. हे धमके नाही आहे, तुम्ही केलेल्या वागणुकीचं उत्तर आहे आणि ते उत्तर यापेक्षा कडक आम्ही देऊ शकतोय, पण तेवढी माणुसकी शिल्लक आहे. कोणाला प्रश्न विचारा तर विचारा.